आधा गिलास ठंडा पिला के आपका काम सुना जाता है और जो हो सके ये रे. हे थोडं मागे आलं म्हणजे त्यांचा फोटो निघेल. आपल्या बरोबर असलेले संदीप, त्यांचे सगळे सहकारी, महिला कार्यकर्ता, उपस्थित बंधू भगिनींनो, संदीप मनापासून स्वागत. आम्ही इकडे रोजच, मी क्षितिज म्हणजे कार्यक्रमाला गेलो नाही तर रोज ऑफिसला असतो आणि आलेल्या प्रत्येकाला आम्ही आवर्जून भेटतो. 100% कामं होतील असं मी सांगत नाही, परंतु मॅक्झिमम कामं कशी होतील या दृष्टीने आमचा पॉझिटिव्ह प्रयत्न, माझा काय, क्षितिजचा काय किंवा आणखीन कोण असतील आपले पदाधिकारी, त्या सगळ्यांचा असतो. सगळ्यांना एकच सांगतो, डायरेक्ट येत जायचं दुपारच्या वेळी, कारण का सकाळी कधी कार्यक्रम असतात, संध्याकाळी असतात, पण दुपारच्या वेळी साधारणतः कार्यक्रम नसतात. त्यामुळे मी आपला कार्यकर्ता, आपल्या ओळखी वाढायला व्हायला वेळ लागेल, पण तोपर्यंत डायरेक्ट येऊन असं असं मग आम्ही संदीप बरोबर प्रवेश केलेला, आम्ही कार्यकर्ते आहेत. तुमच्या कामाच्या बाबतीत पॉझिटिव्हली विचार माझ्याकडून किंवा दादाकडून कोणाकडूनही जे भेटतील त्यांना भेटायचं आणि काम सांगायचं. घरात बसू नका लाजत का आपलं एवढं बारकं काम तेवढं बारकं काम. मला एक माहीत आहे, कार्यकर्ता साधारणतः जनतेची कामं घेऊन येतो. तो काय कधी पैसे मागायला काय स्वतःचा, हां एखादा ॲडमिशन असेल कुठेतरी मेडिकलला काय मदत पाहिजे असेल ती असेल, या दृष्टीने येतात. कॉलेजमधलं शाळेमधलं ॲडमिशन असेल त्या दृष्टीने येतात. त्याच्यामुळे तुम्ही आजूबाजूवाल्यांची कामं करतात, निसंकोच येत जा. तुमचं स्वागत, आलेल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आपण भेटत राहूया.
बहुजन विकास आघाडीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. किती कार्यकर्ते आहेत यामध्ये?
आज सकाळपासून जवळपास 300 ते 400 विविध विभागातल्या कार्यकर्त्यांनी विविध पक्षातल्या लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्यावर विश्वास दाखवून, बहुजन विकास आघाडीवर विश्वास दाखवून प्रवेश केलेला आहे. हितेंद्र ठाकूरांची कार्यपद्धती, त्यांनी आतापर्यंत केलेली कार्य आणि पदावर असले नसले तरी लोकांना जे सहकार्य करतात, विश्वासात घेतात आणि कुठचंही राजकारण न आणता, कुठचाही पक्षभेद न बघता जे मदत करतात, त्यावर विश्वास ठेवून आणि त्याच्यावर प्रभावित होऊन ही सगळी मंडळी आज बहुजन विकास आघाडीमध्ये सामील झालेली आहे. आणि येत्या डिसेंबर आणि जानेवारीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अधिक कार्यकर्ते हे बहुजन विकास आघाडीमध्ये येत आहेत.
तर महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि बहुजन विकास आघाडीचं पारडं कुठेतरी जड होताना आपल्याला पाहायला मिळतं. तर येत्या निवडणुकीमध्ये कशी काय रेलचेल असेल?
मी आधीच सांगितलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये बहुजन विकास आघाडी आणि त्यांचे सहयोगी पक्ष 100% 115च्या 115 सीट या निवडून आणणारच. यात काही तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही पत्रकार आहेत. बऱ्याच रुमर्स उठवल्या जातील, पुड्या सोडल्या जातील, वेगवेगळे विषय केले जातील, परंतु येथील जनता ही लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्यासोबत आहे.
भारतीय जनता पार्टीत लोकसभेला मागचा प्रवेश केला होता. पहिले शिवसेनेमध्ये होतो. आता मी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश ह्याच्यासाठी केला की 35 वर्षाचा विकास आणि हा काही काळापूर्वीचा विकास हा मी बघतोय आणि त्याच्यामुळे मी प्रवेश केलेला आहे. मला 35 वर्षाचा विकास चांगला वाटला, कारण गणपतीपासून ना खड्डे मुजवले ना काय केले, काय कुठल्याच गोष्टी झाल्या नाहीत. मला बहुजन विकास आघाडीचं काम मागचं मी बघितले होतं, त्या पद्धतीने मी इकडे आता मला ते आवर्जून आवडलं ते काम आणि आत्ताचं काम आवडलं. त्याच्यामध्ये मी बघितलं की कुणाचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळे मी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे.
किती कार्यकर्ते आहेत तुमच्यासोबत?
100 ते 150 कार्यकर्ते आता सध्या आहेत माझ्यासोबत.
काय वाटतंय पुढचा अजेंडा निवडणुकीचा असणार आहे?
अजेंडा निवडणुकीचा 100% पक्षासाठी मी एकनिष्ठ काम करणार. जसं पहिल्या पक्षासाठी मी एकनिष्ठ काम केलं तसं ह्या पक्षासाठी पण मी एकनिष्ठ काम करणार.
महानगरपालिका चुनावासाठी तुम्ही काय सांगाल?
महानगरपालिकेच्या चुनावासाठी 100% बहुजन विकास आघाडीचाच विजय होणार.